आपण पाहत आहात Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव दर्गा परिसरातील नगारखाना वास्तूचा लवकरच लोकार्पण, सामाजिक कार्यकर्ते फिरोज अफराज यांनी दिली माहिती. बोरगाव गावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली व हैदरसा मदरसा यांच्या दर्ग्याचा उरूस दिनांक सहा नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान होत असून त्यानिमित्त बोरगावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली दर्गा परिसरातील प्रवेशद्वाराजवळ कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार शशिकला जोल्ले व डी सी सी बँक नूतन संचालक व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून पंचेचाळीस लाख रुपयांच्या अनुदानातून सुसज्ज अशी नगारखान्याची नूतन वास्तू बांधण्यात आलेली आहे. लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा होणार आहे, अशी माहिती बोरगाव येथील मुस्लिम समाज सामाजिक कार्यकर्ते फिरोज अफराज यांनी दिली. ते दर्गा परिसरातील वास्तू पाहणी दरम्यान बोलत होते. पुढे बोलताना फिरोज अफराज म्हणाले की गेले दोन वर्षांच्या पूर्वी दर्गा परिसरातील मुजावर बांधव एका कार्यक्रमादरम्यान जोल्ले अण्णा वहिनी यांच्याकडे नगारखाना बांधकामसाठी एक लाख रुपये अनुदानाची मागणी केली असता कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी तातडीने बोरगाव पट्टण पंचायतचे वॉर्ड क्रमांक एकचे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगठे यांच्या सहकार्याने बोरगाव येथील बाबा ढंगवली दर्ग्याच्या परिसरातील नगारखाना बांधकामासाठी शासनाकडून पंचेचाळीस लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत. जोल्ले वहिनी यांनी बोरगाव मुस्लिम समाजासाठी आजवर शादी महाल, कब्रस्तान कंपाऊंड, सुसज्ज व्यापारी गाळे, दर्गा परिसरातील कॉन्क्रीट रस्ता, नगारखाना अशी विविध लोकोपयोगी कामे करून मुस्लिम समाजावर कृपा दर्शवली आहे. आज नगारखान्याचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती शेवटी फिरोज अफराज यांनी दिली. यावेळी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक सन्माननीय शरद बाळासाहेब जंगठे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, फिरोज अफराज, बबन रेंदाळे, महावीर पाटील, संजय महाजन, मुजावर कमिटीचे अप्पालाल मुजावर, शब्बीर मुजावर, महिपती खोत, राजू कुंभार, सर्जेराव धनवडेसह दर्गा परिसरातील मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
राहिलेला आहे. तरी थोड्या दिवसात आमचे भागाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते या लगारखान्याचं ओपनिंग आजपर्यंत मुस्लिम समाजाचं कार्यक्रम कुठलं झालं नाही, त्या त्याच्यापेक्षा भारी आम्ही कार्यक्रम दर्ग्यामध्ये ठेवणार आहे. पूर्ण गावाला जेवण घालून हे कार्य ह्या लगारखान्याचं ओपनिंग उद्घाटन करणार आहे. एवढंच मी दोन शब्द बोलून माझं भाषण संपवतो.
मागून घ्या,
नगरखाना दिसून बघा पाठीमागं सगळा.
मागे या.
बॅकग्राऊंड.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV news eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.